नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील सावऱ्यादिगर येथील आदिवासी सरपंचाचं थरारक अपहरण आठशे किलोमीटरवर दूर नेत गोठ्यात डांबलं होतं. ऊसतोड ठेकेदारांनी आपले पैसे काढण्यासाठी थेट गावाच्या सरपंचालाच उचललं होतं. सरपंचाचे हातपाय बांधून थेट आठशे किलोमीटर घेऊन जात एका गोठ्यात त्यांना दाबून ठेवलं होतं. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा नदीकाठाच्या गावावर वसलेल्या धडगाव तालुक्यातील दुर्गम सावऱ्यादिगर गावातून एका आदिवासी सरपंचाचं फिल्मी स्टाईलनं अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार आज समोर आला आहे. ऊसतोड ठेकेदारांनी आपले अडकलेले पैसे काढण्यासाठी थेट सरपंचालाच लक्ष्य केलं होतं. सरपंच दिलीप पावरा यांचे हातपाय बांधून त्यांना तब्बल आठशे किलोमीटर दूर नेत एका गोठ्यात दाबून ठेवण्यात आलं होतं. मात्र धडगाव पोलिसांना आदिवासी जनजागृती टीमच्या सतर्कतेमुळे अवघ्या चोवीस तासात त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अपहरण झालेल्या सरपंच दिलीप पवार यांनी आज दुपारी दोनच्या सुमारास माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
मी धडगावला बाजारासाठी व माझ्या शासकीय कामासाठी धडगावला आलो होतो. धडगावहून घरी जात असताना मला काही बाहेरच्या लोकांनी अचानक उचलून अपहरण केलं आणि गाडीत जबरदस्तीने टाकलं. गाडीत टाकून हातपाय बांधण्यात आले आणि गा गाडी लॉक करून पुढे चालताना मला खूप मारहाण करण्यात आली, खूप त्रास दिला, खूप शिवीगाळ करण्यात आली. पर परंतु मला त्या मी त्या लोकांना विचारत होतो की मला कशासाठी उचललं, परंतु त्याने सांगितलं नाही. मारहाणच करत होते आणि शिवीगाळ करत होते. मी पुढे जाऊन मनमाड येथे पोलिसांची मदत मागितली, पोलिसांनी सुद्धा मला मदत केली नाही. आणि तेथून धडगावपासून सांगली जिल्ह्यातील येडपाणी गाव आहे, आठशे किलोमीटर दूर आहे, तेथे जाऊन मला आणि गायगोठ्याच्या गायगोठ्यात हातपाय बांधून ठेवण्यात आलं. गाय गाईचं शेण उचलण्यात उचलण्यास सांगण्यात आलं. साफसफाई करण्यात गाय त्या गोठ्याची साफसफाई कर करायला लावली. असं खूप त्रास दिला होता मला. मग तेथे जाऊन त्या लोकांना विचारलं मी की मला नेमकं कशासाठी तुम्ही उचलून आणलं, तेव्हा ते लोक सांगायचे की तुझ्या गावातले आणि तुझ्या गावाच्या आसपास जे गाव आहेत त्या गावातील काही लोकांनी आमच्याकडनं पैसे घेतले आहेत, ते पैसे काढण्यासाठी तुला उचलून आणलं आहेत. मग मी त्यांना सांगितलं की मी मला मग त्यांनाच उचललं असताना मला कशासाठी, तेव्हा ते लोक सांगायचे की तुला उचललं तर आमचे पैसे निघतील, नाही तर लेबर निघतील. परंतु.